मुंबई एपीएमसी होलसेल कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या एकशे एकवीस गाड्यांमधून जवळपास तेवीस हजार गोनी कांद्याची आवक झाली आहे मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील जुना कांद्याचा दर पाच तेवीस ते रुपये आहे नवीन कांद्याचा दर तीन ते बावीस रुपये आहे तसेच सफेद कांद्याचा दर दहा ते वीस रुपये आहे मार्केटमध्ये बटाट्याच्या अठ्ठावन्न गाड्यांमधून तेवीस हजार गोनी बटाट्याची आवक झाली आहे मार्केटमध्ये युपी आलेल्या आलेला बटाट्याचा दर आठ ते पंधरा रुपये आहे मध्य प्रदेशमधून आलेला बटाट्याचा दर अकरा ते सोळा रुपये आहे व पंजाबमधून आलेला बटाट्याचा दर आठ ते दहा रुपये आहे मार्केट मध्ये आज लसणाच्या पंधरा गाड्यांमधून चार हजार चारशे गोनी लसणाची आवक झाली आहे मार्केट मध्ये उटीहून आलेला लसणाचा दर एकशे वीस ते दोनशे चाळीस रुपये आहे तर देशी लसणाचा दर शंभर ते एकशे ऐंशी रुपये व गुजरात व युपी हून आलेला लसणाचा दर एकशे दहा ते एकशे चाळीस रुपये आहे तर परदेशी चायनाहून आलेला लसणाचा दर एकशे सत्तर ते एकशे नव्वद रुपये प्रतिकिलो आहे